Vasai ते भाईंदर फेरी बोटीचे उद्घाटन संपन्न. वसई विरारचे रहिवासी कित्येक दिवसापासून ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होती ती प्रतीक्षा आज संपुष्टात आली आहे. आज वसई किल्ला बंदर जेटी ते भाईंदर फेरी बोटीचे उद्घाटन माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. सदर उद्घाटनासाठी प्रवीण शेट्टी माजी महापौर, मनोज पाटील भाजपा वसई विधानसभा प्रमुख, लेरॉय कोलासो समाजसेवक, मॅथ्यू कलासो समाजसेवक, प्रतिश पाटील माजी सभापती आणि सुवर्णा शिपिंग आणि मरीन सर्व्हिसेसचे एम डी डॉक्टर योगेश मोकल अशा व इतर मान्यवरांनी वसई ते भाईंदर फेरी बोटीमध्ये प्रवास करून फेरी बोटीच्या शुभारंभ कार्यक्रमात सहभागी झाले. सदर वेळी माननीय आमदार क्षितिज ठाकूर काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नाही, आज रोरो फेरी सर्व्हिस आपण चालू केलेली आहे. दोन हजार दहा अकरा पासून कंटिन्युअस पाठपुरावा, त्याच्यामध्ये बरेच अडचणी म्हणजे एन्व्हायरमेंटचे असतील, मँग्रोव्स म्हणजे आपण बघितलं इकडे रॅम्प वगैरे बनवायला मँग्रोव्स पासून सगळेच अडचणी आल्या. म्हणजे दोन हजार दहा अकरा दोन हजार चोवीस एवढी वर्ष लागली फक्त रोरो फेरी सर्व्हिस आपल्याला चालू करायला. आज ज्या हिशोबाने महागाई वाढत चाललेली आहे, रस्त्याची कामं हायवेवर वगैरे आपण बघितलं असेल, म्हणजे दोन दोन तीन तीन तास फक्त घोडबंदरला पोचायला वसई तालुका किंवा पालघर जिल्ह्याच्या लोकांना लागतात. ह्याच्यामुळे एक वीस मिनिटांमध्ये वसईवरून आपण मीरा भाईंदर लिंक रोड मीरा भाईंदर पर्यंत येईल. तिकडून आपण न हायवेला जाता लिंक रोडच्या माध्यमातून मुंबईपर्यंत जाऊ शकतो. फेज टू मध्ये लवकरच म्हणजे आपण विरारला जर बघितलं तर नारंगीला मोठ्या प्रमाणामध्ये जेटीचं काम झालेलं आहे. नारंगी ते टेंभी खोडावा लवकरच तिची पण फेरी सर्व्हिस चालू होईल. पंधरा मिनिटांमध्ये आपण पलीकडे म्हणजे आपल्याला दीड दोन तास फिरायला जातो तर तेवढा टाइम आणि कमी दर्जामध्ये, म्हणजे दोन तासाचं पेट्रोल किती जाळलं जाते, बोटीवर गाडी टाकली, समोर उतरले, वीस मिनिटं मध्ये आपण हेडक्वार्टर्समध्ये पोहोचू शकतो. टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे आज गोवाला वगैरे आपण बघितलं तर फक्त गाडी चढवून समुद्रावर फिरून यायचं आहे त्याच्यासाठीच फक्त लोक जातात. तर तसं पण आपल्या इकडे एक चांगलं टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू लोकांना चांगलं हे होईल. तर जे प्रायव्हेट बोटी असतील, ज्यांना परवानग्या पाहिजे असतील की जे पार्टी बोट असेल, कोणाला वाढदिवस करायचा असेल, साखरपुडा करायचा असेल समुद्राच्या मध्ये, तर तसे पण काही लोक आम्हाला येऊन भेटलेले की आपले स्थानिक जे मच्छीमार आहेत ऑफ सीझन मध्ये कुठेतरी त्या लोकांना ते टुरिझमच्या हिशोबाने दोन पैसे मिळतील, तर त्याच्यासाठी जे लायसन्सेस लागतात, म्हणजे एक झालं मेरीटाईम कडून परवानगी मिळणं, दुसरं झालं हे फूड एस्टॅब्लिशमेंटचे जे सगळे लायसन्सेस आहेत जे आपल्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या डिपार्टमेंटतून मिळतात, तर तसं पण प्रॉपर टुरिझम रिलेटेड की आपल्या इकडे लोकांना एक रोजगार निर्मिती यंगस्टर्सनी अशा सगळ्या व्यवसायामध्ये आला पाहिजे. जसं गोवाला आपण बघतो की बरीचशी लोक आपल्या इकडून फ्रायडे, सॅटर्डे, संडे जातात, येण्या जाण्याचा खर्च, परत इकडे राहण्याचा खर्च आणि त्याच सोबत हे समुद्राचा एक्सपिरियन्स, आपल्याकडे तो खर्च झाला पाहिजे, आपल्या लोकांनी ते व्यवसाय केले पाहिजे. त्या हिशोबाने सगळे हे प्रयत्न चालू आहेत.
त्यानंतर आमदार क्षितिज ठाकूर यांनी आपली फोर व्हीलर व्हेकल भाईंदर जेटीवरून उतरवत मंत्रालयाच्या दिशेने आजच्या अधिवेशनासाठी निघाली. सदर फेरीबोटीत माजी महापौर श्री प्रवीण शेट्टी हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. वसई किल्ला बंदर ते भाईंदर ह्या ठिकाणी रोरो बोटीचं उद्घाटन झालेलं आहे आणि आम्ही वसईवरून भाईंदर पर्यंत ह्या बोटीत प्रवास देखील केलेला आहे. त्या आता आमच्या सोबत माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेब आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार. साहेब, ह्या आज रोरो सेवा जी चालू झाली त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक चांगला उपक्रम चालू झालेला आहे आणि त्याचा वसई विरारच्या जनतेसाठी खूप फायदाचा होणार आहे. आज तुम्ही बघाल तर एकच जो रोड होता हायवेचा, तर तो हायवेला हल्ली खूप कामं चालू आहेत, त्याच्यामुळे ते ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे आता हे सुविधा वापरून आपण पंधरा मिनिटात पोहोचू शकतो. टेंभीखोडा इकडनं आपण चालू केला, त्याच्यामुळे ते सफाळ्याला आपण लवकर पोहोचू शकतो, पालघरला लवकर पोहोचू शकतो. पुढे मागे कोस्टल रोडला हे जॉईंट होणार आहे, त्याच्यामुळे आपण साऊथ मुंबईला आपण लवकर पोहोचू शकतो. तर अशा अनेक सुविधा यामुळे प्राप्त होणार आहेत. तर मी वसई विरारच्या जनतेला आवाहन करीन की या सुविधाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सुविधा पोहोचली तर ही सुविधाला जर आणखीन आपण पुढे वाढवतो.
अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपापल्या नेत्याच्या नावाने जोर जोरात घोषणाबाजी करत आनंद उत्सवात ह्या बोटीत प्रवास करत असताना श्री मनोज पाटील यांनी काय सांगितले ते आपण ऐकूया.
केंद्र सरकारच्या सुवर्णमाला प्रोजेक्ट जो आहे, म्हणजे खरं म्हणजे रस्त्यावरती ज्या पद्धतीचं बांधकाम आता सुरू आहे, रस्ते बांधणी सुरू आहे, परंतु अत्यंत कमी इंधनात आणि स्वस्तामध्ये जलद वाहतूक ही जलमार्गे होणार आहे आणि ती त्याचा फायदा संपूर्ण भारतभर जलवाहतूक वाढवण्यासाठी केंद्रीय त्या तत्कालीन जलवाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतनं आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात हा सगळा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता वसई ते भाईंदर पश्चिम अशी ही रोरो सेवा सुरू होत आहे. पुढे जाऊन ही सेवा भाईंदर पूर्व ते कल्याणपर्यंत जाणार आहे आणि या मार्गाने वसई विरारकरांसाठी आनंदाची बाब ही आहे की आम्हाला जो अगदी घोडबंदरला वळसा घालून जावं लागत होतं, तर तो आता वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. या ठिकाणाहून भाईंदर पश्चिम आणि भाईंदर पश्चिमेवरून दहिसर चेक नाक्याला जाणं किंवा मुंबईला जाणं खूप सोपं जाणार आहे. आम्ही धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहोत. ही आता प्रायोगिक तत्वावरती सुरू होते आहे आणि काही टेस्टिंग झाल्यानंतर ही कायमस्वरूपी सुरू होणार आहे आणि आताही शेड्यूल आलेला आहे. माझी वसईकरांना आवाहन आहे की जास्तीत जास्त लोकांनी या फेरी बोटीचा आनंद घ्यावा, जेणेकरून आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल.
खरोखर आज वसईतून आता फेरीबोट चालू झाल्याने वसईकरांचा लांबचा वळसा, वसईकरांचा गाडीसाठी लागणारे इंधन आणि टाइम हे वाचणार आहे. त्याबद्दल आपण आता सर्व लोकांना धन्यवाद देऊया.
भारत माता की जय! भारत माता की जय! नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सदर सेवा पुरवणारे Suvarna shipping and marine services private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर योगेश मोकल काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
जे Suvarnadurg shipping and marine services आज बोट रोरो सर्व्हिस वसई ते भाईंदर सेवा चालू करत आहे. बेसिकली सुवर्णदुर्ग शिपिंग अँड मरीन सर्व्हिसेसला रोरो सर्व्हिस चालवण्याचा वीस वर्षाचा अनुभव आहे आणि भविष्यात ही सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत फेरीबोट चालवण्याचा मानस आहे. प्रत्येक अर्धा तासाने पॅसेंजरला फेरीबोट मिळेल असं हे आहे. थोडा इथे गाळाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आता आम्ही दीड दीड तासाचं शेड्यूल दिलेलं आहे. प्रायोगिक तीन महिन्याचं शेड्यूल मेरीटाईम बोर्डाने दिलेलं आहे. पुढे शेड्यूल बघून, टाइम टेबल बघून, गर्दी बघून टाइम टेबल रिवाईज करण्यात येईल. फेरीबोट तीनशे पासष्ट दिवस चालू राहणार आहे. खूपच पाऊस असेल किंवा इथे वादळ असेल तर त्या दिवशी काही तासासाठी फेरीबोट बंद ठेवली जाईल. ते सध्या तरी या रूटवर एक फेरीबोट आम्ही ठेवलेली आहे आणि एक फेरीबोट स्टँड बाय ठेवलेली आहे की काही फेरीबोटीमध्ये तांत्रिक बिघाड झाला तर त्यावेळी आम्ही दुसरी फेरीबोट चालवतो.
अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात फेरी बोट आणि पर्यटक बोट सेवा देणाऱ्या सुवर्णा शिपिंग आणि मरीन सर्व्हिसेस कंपनीला गेल्या वीस वर्षाचा अनुभवामुळे आपल्या वसई भागात देखील चांगलीच सेवा देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. सदर वेळी सामाजिक कार्यकर्ते श्री लेरॉय कोलासो काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
मी वसईचा स्थानिक रहिवासी आहे. अनेक वेळेला भाईंदरला अनेक कामामुळे जायला लागत असते. फक्त एकच स्टेशनचा फरक पडतो, परंतु रेल्वेमध्ये गर्दीमध्ये रेल्वेतून जाणं हे काही वेळेला सोयीस्कर नसतं. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या हायवेची आणि रस्त्यांची पण कंडिशन आपल्याला माहिती आहे की आपल्याला तिकडनं जाणं देखील तासनतास रस्त्यामध्ये कारमध्ये किंवा वाहनामध्ये उभं राहून आपल्याला तासन तास भाईंदरला जावे लागतात. ही रोरो सेवा चालू केल्यामुळे आपण इकडनं भाईंदरला जाणं हे अतिशय सोयीस्कर झालेलं आहे आणि भाईंदर नंतर आपल्याला रोड कनेक्टिव्हिटी सुलभ असल्या कारणाने मुंबईला पोचणं हे अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. त्यानंतर वसईचे काही इंडस्ट्रीयल इंडस्ट्रियलिस्ट भाईंदरला ज्यांचे इंडस्ट्रीयल गाले आहेत किंवा कामाला जातात त्या पद्धतीने त्यांना तिकडे जाणं अतिशय अतिशय सोयीस्कर झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपले मच्छीमार जे आहेत त्यांना भाईंदरला जाणं, त्यांच्या नातेवाईकांकडे किंवा मच्छी बाजारामध्ये जाणं हे देखील अतिशय सोयीस्कर झालेलं आहे. अगदी दहा ते पंधरा पंधरा ते वीस मिनिटात त्यांना भाईंदरपर्यंत पोहोचणं हे ह्या रोरो सेवेमुळे शक्य होत आहे. बदलत्या युगामध्ये आपल्याला ट्रान्सपोर्ट जे आहे ते देखील बदलतं मिळत आहे. मुंबईला जाण्यासाठी आपण डिझेल पेट्रोल खर्च करून आपण हायवेवरून जाण्यापेक्षा रोरो सेवेमधून गेले तर आपल्याला वेळ पण वाचेल, आपली अधिक चांगल्या पद्धतीने आणि लवकर ट्रॅफिकमधून सुटका होऊन आपण भाईंदरचं जे फाउंटनचं जे ट्रॅफिक आहे, हायवेचं जे ट्रॅफिक आहे ते आपण बायपास करून डायरेक्ट आपण भाईंदरला पोहोचतो आणि त्याच्यामुळे आपला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आपण अजून वाचवू शकतो.
तसेच किल्ला बंदर परिसरातील मच्छीमार संघटनेचे कार्यकर्ते, कोळी बांधवांच्या मदतीस नेहमी काम करणारे श्री सतीश गमजा काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
ही रोरो सेवा जी आजपासून जी चालू झाली त्याच्यामुळे वसईतील एवढ्या पर्यटकांना बोला की स्थानिक रहिवाशांना बोला, भाईंदरला जायला पंधरा ते वीस मिनिटामध्ये लगेच इथून वळसा घालून जवळजवळ एक ते दीड तास जायचा, इथून आपली व्हेकल टाकली लगेच भाईंदरला पोहोचली पंधरा ते वीस मिनिटात. एकदम म्हणजे सौ सौम्य आणि सुलभ असा एकदम रोरो सेवा झालेली आहे. सकाळी तीन वाजता उठून त्यांना पहिली ट्रेन पकडून भाईंदरला मासळीसाठी जायला लागते मासळी बाजारात. आता तिथून मासळी घेऊन हे रोरो बोटीमध्ये आले की ते लवकर येऊन आपल्या मार्केटला लवकर ते मासळी विकायला जाऊ शकतात. हा त्यांचा प्लस पॉईंट आहे.
तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री मॅथ्यू कोलासो काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आजची जी रोरो सेवा चालू झालेली आहे ती वसईकरांसाठी फार सुविधाजनक आहेत, कारण आपण ज्यावेळी हायवेने प्रवास करतो त्यावेळी घोडबंदर किंवा मालजीपाडा येथे बराचसा ट्रॅफिक असतो आणि आपल्या लोकांना, ज्या वसईकरांना जवळजवळ अर्धा ते एक तास त्या ट्रॅफिकमध्ये अटून पडावं लागतं. त्याच्यामुळे ही वसई ते भाईंदर ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा प्रवास सुखकर होणार आहे आणि यामुळे वसईकरांना भरपूर फायदा मिळणार आहे. रोरो सेवाच्या या बोटीमध्ये आपण कार घेऊन जाऊ शकतो, आपले बाईक घेऊन जाऊ शकतो. उदाहरणार्थ आपले जे काही अ, मराठी ख्रिस्ती अ, भाविक आहेत जे उत्तनला जातात, उत्तनला भाटेबंदरला कधी कधी नवेनाला जात आहेत, त्यांना तो प्रवास करून जावा लागतो आणि हा प्रवास खास आमच्या मराठी भाषिक ख्रिस्ती लोकांना उत्तनला जाण्यासाठी फार सुविधाजनक होणार आहे. त्याबद्दल मी मोदी सरकारचे धन्यवाद करतो. शेवट एकच बोलतो की मोदी है तो मुमकिन है.
बोटीमध्ये प्रवास करणारे वसईचे जुने रहिवासी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आज ह्या बोटीमध्ये आमच्या सोबत अ, प्रवासी देखील आहेत. त्याच्यातलेच एक आमचे मित्र प्रवासी हे आपल्याशी काय बोलतात ते ऐकूया.
नमस्कार मित्र, सर्वात आधी तर Vasai Live News वाला सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि आज खरोखर हा सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा एक क्षण आहे, अ, जेणेकरून आपण बघितलं की आज ही रोरो सेवा सुरू झालेली आहे. जसं तुम्ही बघितलं की नावामध्येच आहे की सुवर्ण दुर्ग कंपनी, तर खरंच सुवर्ण अक्षरात लिहिणारा हा एक क्षण आहे. आणि याच्याकरता मी डेफिनेटली सगळ्यांना अपील करीन की या सर्व्हिसेसचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आपल्याला माहितीच आहे की इतके वर्ष जवळजवळ आपण पं-, पंचवीस तीस वर्ष जो I think, कारण मी स्वतः एटी एट पासून अ, वसईमध्ये आहे आणि तेव्हापासून जर तुम्ही बघितलं तर डिपेंडन्सी आपली जी रोड ट्रान्सपोर्टची होती ती फार जास्त होती. ऍक्सिडेंट म्हणा, ट्रॅफिक जॅम म्हणा आणि हायवेचं जे ट्रॅफिक आहे ते आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. तर आता I think मी हे समजतो की या सर्व्हिसेसमुळे डेफिनेटली आपल्या सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. मी सगळ्या नागरिकांना सगळ्यांना एक अ, छोटीशी विनंती करीन की सगळ्यांनी याचा या सर्व्हिसेसचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना आणखीन एन्करेजमेंट मिळेल आणि अशा विविध सर्व्हिसेस आपल्याला याच्या पुढे भविष्यात पण मिळतील. Thank you so much.
खरोखर वसई विरारच्या जनतेला आजचा दिवस फार आनंदाचा आहे, कारण आपल्याला मीरा भाईंदर असो किंवा मुंबईकडील प्रवास असो, नॅशनल हायवे हा एकमेव पर्याय होता. आज दुसरा पर्याय उपलब्ध झाल्यामुळे सर्व वसईकर आनंदी दिसत होते.